हॅलो एव्हरीवन, कशा आहात? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Samidha Salve triple seven. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबर करायला विसरू नका. आणि बेल आयकनचं बटन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझा हा पहिला व्हिडिओ पाहायला भेटेल. चला यार, आज तर मी उद्या साधी सिम्पलच आहे, मेकअप वगैरे काहीच नाही केलेला. तर मला साडी दोन तीन दिवसांना मला मीशोचं एक, म्हणजे मी मीशोचे वगैरे प्रमोशन करते ना इंस्टाग्राम I डीचे, ते फ्रीमध्ये असे कपडे येतात मला. तर हे पहा, एक स एक वर्षांनी साडी ही, म्हणजे ही साडी व्हायरल साडी आहे इंस्टाग्रामला. एक वर्ष झालं, एक वर्ष सहा महिने. तर खूप छान आहे अशी, मी दाखवते तुम्हाला. मग झाले का जेवण वगैरे? आता माझे सर्व कामं वगैरे झालेले आहेत. तरी उन्हाळी कामं चालू आहेत माझे. तर मग लेकरं पण नाही आहेत, मुलं पण तिकडं गेले ती एक्झामला, परीक्षेला गावाला. तर त्याच्यामुळे माझे कामं वगैरे झाले. कामं दोन तरी एक दोन माणसं असलं तरी माझं खूप असं निवांत आणि स्वच्छ कामं असतात. तरी मला दोन वाजते, तर डेलीचे दोन वाजतात, दोन अडीच बी वाजतात मला कधी कधी. सकाळी जर थोडाफार नाश्ता केला का तर मी अडीच तीनला जेवण करत असते. जेवण खाण्यापिण्याचं एवढं काय नसतं, पण मला पहिलं आधी घर स्वच्छ पाहिजे असते, टाप टीप जिथल्या तिथं व्यवस्थित असं असतं. तर झालं माझं कामं वगैरे सर्व आवरले, जेवण वगैरे झालं केलं. तर चला म्हटलं, एक प्रमोशनचं होतं, मला एक साडी आलेली. दोन तीन दिवसानं कंटाळा करत आहे, कारण मिरच्या काढल्या ना, दोन तीन दिवस दोन किलो मिरच्या आणल्या होत्या, कारण मिरची मसाला संपलेला आहे आमचा. तर चला म्हटलं यार, आपण क कसं घरचं थोडंफार बी घरचं आपण कसे बनवलं तर टेस्टी लागतं. ते बाहेरचं वेगळंच असतं, मला आवडत नाही बाहेरचे मसाले वगैरे, मिरची मसाला वगैरे मला आवडत नाही. तर मी चला आता तुम्हाला जास्त वेटिंगवर ठेवत नाही, मी दाखवते आपली जी सध्या इंस्टाग्राम व्हायरल साडी आहे का ती मी दाखवते मी तुम्हाला. आणि इथं ठेवते मी मोबाईल. हाय हॅलो, दिसते वाटते मी. मला स्टँड घ्यायचं यार, स्टँडच नाही आहे. तर हे पहा, इंस्टाग्राम व्हायरल साडी आहे ही. एक वर्ष झालं हे साडी मला, म्हणजे शिवजयंती वगैरे त्या टायमिंगलाच मला भेटायला पाहिजे होते, पण त्या टायमिंगला ही साडी आलेली नाही आहे. पण ले जरा लेट आली, उशिरा. चला म्हटलं तर खूप छान आहे, लाईट वेट साडी आहे. तर मी दाखवते तुम्हाला, पूर्ण साडी दाखवते. जर तुम्हाला पाहिजे असेल तर मला P P D M link comment असं प्राय हे करा, मला कमेंट करा, मला कमेंट करा, तुम्हाला भेटून जाईल ही साडी जर पाहिजे असेल तर. हे पहा, ह्याची ह्याची बॉर्डर अशी ग्रीन कलर आहे, खूप छान आहे आणि आतमध्ये प्लेन आहे. आणि ह्याचं फॅब्रिक पण खूप छान आहे. आणि असं म्हणजे ह्याचा कपडा असं कडक नाही आहे, चापून चुपून बसणारे, एकदम हे चापून चुपून बसणारे आहे. आणि मी वेअर केल्यानंतर नक्कीच ह्याच्यावर व्हिडिओ रील वगैरे व्हिडिओ काढणारच आहे.
हे ह्याचा पल्लू आहे साडीचा. हे पहा, आता इथं कसं इथं कॅमेरा वगैरे, ही कॅमेऱ्यामधला व्हिडिओ आहे, तर इथं फिल्टर वगैरे नसतं. फिल्टर नसल्यामुळं हे सगळं असं दिसतं थोडंसं पांढरं, पण कलरफुल आहे. जर कसं व्हिडिओमध्ये थोडंसं फेंट दिसत आहे, पण असं जर ही म्हणजे रियालिटीमध्ये जर आपण समोर पाहिली काही साडी तर खूप छान दिसणार आहे. असं म्हणजे काय म्हणते, केशरी कलर आहे याचा, खूप छान मस्त असं थोडंसं शायनिंग मारते. आणि हा ह्याचा पल्लू आहे, असे गोंडे आहेत असे, मस्त आहे. आणि हा ब्लाऊज आहे याचा, हे पहा, हे ब्लाऊज तुम्ही कसाही स्टिच करू शकता, तुम्हाला पाहिजे तसा तुम्ही स्टिच करू शकता. खूप छान आहे, खूप मस्त आहे. मला तर पर्सनली खूप आवडलं आहे हे ब्लाऊज. खरं तर हे ब्लाऊजसाठीच मला खूप साडी म्हणजे आता नवीन नवीन इथं असं इथं फुगे वगैरे काहीतरी थो थोडीफार डिझाईन करून लेडीज शिवत आहेत ब्लाऊज. तर ही ब्लाऊज स्टिच केल्यानंतर मी नक्कीच वेअर करणार आहे साडी, तुम्हाला दाखवेल की बघा किती किती छान दिसते, किती सुंदर दिसते ही साडी. नक्कीच दाखवेल मी तुम्हाला. कशी वाटली तुम्हाला साडी हे नक्कीच सांगा. आणि लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईबर करायला विसरू नका. सपोर्ट करा भावांनो, कारण मी किती एक वर्षांना मेहनत घेत आहे. हे माझं दुसरं चॅनल आहे, पहिलं चॅनल तर जुन्या मोबाईलमधलं, हे नवीन मोबाईलमध्ये लॉग इन होतच नाही आहे. तर लाईक शेअर कमेंट सपोर्ट करा मला, बस एवढीच अपेक्षा आहे मला तुमच्याकडून. पण वजनाला पण खूप हलकी आहे आणि असं चोपून बसणारी साडी आहे, खूप चोपून बसते. कशी वाटली माझी साडी नक्कीच सांगा. माझे व्हिडिओ कुठपर्यंत चाललेत आणि काही लोक फक्त पाहता, म्हणजे आता विचारलं तर काही कॅप्शन वगैरे लिहिले तर कॅप्शन वाचून तर कमेंट करत जा की हां गावाचं नाव सांगा. कसं आहे यार, तुम्ही ना आमच्यासारख्या गरीब लोकांना पुढं नेत नाहीत, <laughs> बरोबर ना? ज्यांना सपोर्ट करायचं त्यांना करता तुम्ही. आम्ही अनाथ लोक, आधीच कोणीच नाही आम्हाला, आई वडील तुम्हीच आहेत सर्व काही आमचे. YouTube family, Facebook family, Insta family. छान आहे, मी वेअर करणार आहे. तर ब्लाऊज कसं आमच्या इकडं फार ब्लाऊज शिवत नाहीत व्यवस्थित, आणि परत आणखी खूप दिवस लावतात यार, एक एक महिना लावतात ब्लाऊज शिवायचं म्हटलं तर. बघूया आता. चला मग बाय बाय. कसा वाटला माझा व्हिडिओ आणि कशी साडी वाटली हे नक्कीच सांगा. ओके बाय, भेटूया आपण पुढच्या नवीन एका ब्लॉगमध्ये.